नमस्कार. चार दिवसाच्या आधी आपण एक हवामान अंदाज दिला होता. आजची तारीख आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. तर पंचवीस आणि सव्वीस तारखेला कशा प्रकारचा पाऊस राहील हे आपण बघू आता. विदर्भात पंचवीस आणि सव्वीस तारखेला जोरदार पाऊस बऱ्याच ठिकाणी राहण्याची शक्यता. आता विदर्भ वगळता दुसरीकडे काय परिस्थिती राहील, तर विदर्भात जो तो इफेक्ट राहणार आहे हा जास्तीत जास्त उत्तर भागात राहणार आहे. जसं की गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा उत्तर, चंद्रपूर उत्तर भाग, अमरावती, यवतमाळ उत्तर भाग, वाशिम उत्तर भाग, अकोला उत्तर भाग आणि बुलढाणा सुद्धा, म्हणजे मध्यापासून वरती मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे दोनही दिवस, म्हणजे पंचवीस तारखेला काही ठिकाणी, सव्वीस तारखेला काही ठिकाणी. ठीक आहे. त्यानंतर आता उत्तर महाराष्ट्रात जळगावमध्ये याचा इफेक्ट राहणार आहे. आता उत्तर महाराष्ट्रातील उर्वरित जिल्ह्यात काय परिस्थिती राहील, म्हणजे नंदुरबार, धुळे, नाशिक आणि अहमदनगर, तर या भागात आपल्याला ॲव्हरेज पाऊस पाहायला मिळेल, मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस. यात नाशिकच्या काही भागात म्हणजे जो पश्चिमेकडील भाग राहील इथे थोडा आपल्याला जास्त पाऊस पाहायला मिळेल, म्हणजे मध्यम ते भारी अशा प्रकारचा तो पाऊस राहील. त्यानंतर जो पश्चिम किनारपट्टीचा भाग आहे, मराठवाड्याबद्दल सुद्धा बोलू. पश्चिम किनारपट्टीचा जो भाग आहे इथे तर सतत पाऊस राहणारच आहे, परंतु रायगड, पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्याचा जो पश्चिम उत्तर भाग आहे तो जास्त पाऊस. त्यानंतर ठाणे, नाशिकचा दक्षिण भाग, अहमदनगरचा जो पश्चिम भाग आहे तो इथे आपल्याला मध्यम ते जवळपास भारी असा प्रकारचा पाऊस पाहायला मिळेल, परंतु विदर्भाच्या तुलनेत तो पाऊस कमीच राहणार आहे. त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूर या भागात आपल्याला सर्वसाधारण पाऊस पाहायला मिळेल. त्यातल्या त्यात रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथे थोडा जास्त, परंतु कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर या ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. आता मराठवाडा, तर मराठवाड्यात आपल्याला जो विदर्भाला लागून मराठवाड्याचा भाग आहे तिथे पाऊस थोडा जास्त राहील, परंतु इतर जसं जालना, संभाजीनगर, जालन्याचा आणि संभाजीनगरचा जो उत्तर भाग आहे जो विदर्भात जबरदस्त पाऊस होणार आहे याचा इफेक्ट याच्या उत्तर भागात राहणार आहे. हिंगोली उत्तर, परभणी उत्तर, जालना उत्तर, औरंगाबाद उत्तर भाग, बाकी ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला या दोनही दिवसात पाहायला मिळेल. त्यानंतर सत्तावीस तारखेपासून पुढील परिस्थिती काय राहील हे आपण येणाऱ्या दिवसात बोलू, म्हणजे उद्या किंवा परवा त्यावर एक व्हिडिओ बनवू. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. धन्यवाद.